Welcome. सप्टेंबर 2024 माझ्या नजरेतून काही खास, काही वेगळं, काही महत्त्वाचं, काही हटके हायलाईट्स सप्टेंबर 2024. तर आपण सुरुवात करूया. सुप्रीम कोर्टासाठीचा झेंडा माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ह्याचा अनावरण. वंदे भारत स्लीपर कोच शाही प्रवास. अनोखी संकल्पना, वाढदिवसानिमित्त पुस्तक भेट. ढोल बनवण्यात व्यस्त असलेल्या मायभगिनी. नवी पिढी घडविण्यासाठी धडपड, धन्य ते शिक्षक. गुळाचा गणपती करणारे आजोबा एक हौसी कल्पक कलाकार. स्टारलायनर सुनीता विल्यम्स विनाच परतले, एक अस्वस्थ करणारा क्षण. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताचा डंका, भारतीय खेळाडूंचे ऐतिहासिक यश. ग्रेट. दाजीपूर अभयारण्यात कारवी बहरली. दर 7 वर्षानंतर येतोय फुलोरा, गव्यांचे आवडते खाद्य. राष्ट्रीय आदर्श शिक्षक श्री सागर बगाडे पुरस्कार विजेते, ज्यांचा अर्ज खुद्द विद्यार्थ्यांनीच भरला होता. अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअर आता श्री विजयपुरम या नावाने ओळखली जाईल. AI technology टाळणार मनुष्य हत्ती संघर्ष. नवीन संशोधन, कृषी कचऱ्यापासून लेदरची निर्मिती. गणपती बाप्पा मोरया. एक राष्ट्र एकत्र निवडणूक. बाप्पाला निरोप, पुढच्या वर्षी लवकर या. सार्वजनिक मंडळाकडूनही पर्यावरणपूरक निरोप. संशोधकांना आढळला 20 वर्षाच्या कठीण संशोधनातून ML नावाचे नवीन रक्तगटाचा शोध. निलगिरीवर उमलली दुर्मिळ नीलकुरुंजी, जगातील दुर्मिळ फुलापैकी एक मानले जाते. एकत्र निवडणुकीच्या शिफारसींना मंजुरी, केंद्र सरकारचे एक पाऊल पुढे, आता विचारमंथन. जय हो हॉकी टीम. सुपरस्टार चिरंजीवी यांचा Guinness world record. Rishabh Pant एक अजब रसायन, बांगलादेशसाठी स्वतःविरुद्ध फिल्डिंग लावणारा. बुद्धीच्या खेळात भारताचे निर्विवाद वर्चस्व. विशेष म्हणजे पुरुष आणि महिला दोघांनाही सुवर्णपदके. बळीराजाचा विजय असो. मेरा भारत महान, सर्व भारतीयांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट. Superfast 50, 100, 150, 200 runs in test match. Thank you. Please share and subscribe our knowledge enhancing channel.